श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र गुरु एक वर्ष होते तेव्हा एक ब्राह्मण श्री गुरुकडे आला आणि म्हणाला महाराज माझे मन स्थिर नाही मला माझे गुरु फार टाकून बोलतात क्रोध करतात वेदशास्त्र न शिकवता इतर गोष्टी करायला सांगतात मला त्यांचा वीट आला आहे मी त्यांना सोडून आपल्या चरणाशी आलो आहे किंवा मला उपदेश करावं ज्ञान द्या श्री गुरु म्हणाले ब्राह्मणा तूच स्वतः आपले अहित करून घेत आहेस तू स्वतःचे गुणावगुण काय आहे त्याचा विचार करीत नाहीस तुला ज्ञान कसे मिळणार आपल्या गुरूंचे तू दोष सांगतोस तुझे मन स्थिर होणार नाही जो कोणी मनुष्य गुरुचा द्वेष करणारा असतो त्याला इह व परलोक काहीच लाभत नाही जो गुरुसेवा करतो जाणतो त्याला सर्व ज्ञात होते गुरु संतुष्ट आला तरच वेदशास्त्र समजते अष्टसिद्धी आपल्याला वश होतात गुरु हाच ब्रह्मदेव गुरु हाच शंकर गुरु हाच नारायण स्वरूप आहे मनाचा निर्धार करून गुरुसेवा करावी अशा प्रकारची गुरुसेवा करण्याने तो प्रसन्न झाला तर तत्काळ सर्व ज्ञान तो शिष्याला देऊ शकतो त्यांनी धौम्य ऋषींचे तीन शिष्य गुरुकृपेस गुरु गुरु कसे पात्र ठरले त्याची पुढील कथा सांगितली दौम्य ऋषी आपला एक शिष्य वेद याला म्हणाले तू आता शेतात जावं तेथील पिकाचे रक्षण कर शेतातील धान्य आश्रमात घेऊन ये गुरु आज्ञेप्रमाणे तो शेताकडे गेला आणि शेतातील तयार झालेल्या धान्याची तेथील नोगराचं कापणी झोडणी वगैरे कामे करून धान्य पोत्यांमध्ये भरून ठेवले त्या आश्रमात आणण्यासाठी गुरुंनी त्याला एक गाडा दिला त्याला रेडा झुंपला व तो शेतातून धान्य आणण्यासाठी गेला शेतातील दोन खंडी भात त्याने गाड्यावर ठेवले एकीकडे रेडा आणि दुसरीकडे स्वतः असे दोघे मिळून गाडा आश्रमात आणू लागले वाटेत एका ठिकाणी तो रेडा चिखला तुतला त्याला गाड्याच्या वजनामुळे पुढे जाता येईना परंतु गाडा ओढताना त्याच्या गळ्याला फास बसू लागला म्हणून त्याने रेड्याला गाड्यापासून सोडवले शिष्याने केलेल्या प्रयत्नांची पराकष्ठा पाहून गुरु त्याच्यावर प्रसन्न झाले त्याला आलिंगन देऊन तू वैद्यशास्त्रात पंडित होशील असा आशीर्वाद दिला नंतर गुरु आज्ञेप्रमाणे तो आपल्या घरी गेला अशा प्रकारे धौम्य ऋषींनी अरुणी व उपमन्यू या आपल्या इतर दोघा शिष्यांची सुद्धा परीक्षा घेतली त्यांची गुरुनिष्ठा व प्रेम पाहून त्यांनाही वैद्यशास्त्र संपन्न केले नृसिंह सरस्वती त्या ब्राह्मणाला म्हणाले गुरुला संतुष्ट केल्यास असाध्य असे काही नाही हे तुला माहीत असताना तू अविद्येमुळे माणसाचे मन सोडले की ते पुन्हा एक होणे फार कठीण असते हे ऐकून त्या ब्राह्मणाला पश्चाताप झाला चूक त्याच्या लक्षात आली परंतु परत गुरुकडे जाण्यास मन तयार होईना म्हणून त्याने स्वामींना सांगितले माझे शरीर गुरुद्रोह हो करणारे आहे तेव्हा आता मला मरणाशिवाय दुसरा मार्ग नाही तेव्हा श्रीगुरूने त्यांची समजूत घातली आणि त्यांना अविचारापासून परावृत्त केले तेव्हा ब्राह्मणाने श्री गुरुंच्या चरणी वंदन केले तुम्ही जगदगुरु असून त्रयमूर्तीचे अवतार आहात तरी आपण माझा उद्धार करावा असे सांगितले तेव्हा श्री गुरु प्रसन्न झाले व त्यांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना आशीर्वाद देत म्हणाले तुझे गुरु म्हणजे मीच आहे तरी तू आपल्या गुरुकडे जा त्याप्रमाणे तो ब्राह्मण परत आपल्या गुरुकडे गेला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त